ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. कौरवांच्या सैन्यातील वीरांची नावे. ओवी क्रमांक आहेत 103 ते 110 आणि गीतेतील श्लोक आहेत 7, 8 आणि 9. श्लोक 7वा. अस्माकं तु विशिष्टाये तान्नि बोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थम तान ब्रवीमि ते. हे द्विजश्रेष्ठ, आपल्या बाजूचे असलेलेही माझ्या सैन्याचे जे प्रसिद्ध नायक आहेत त्यांची नावे श्रवण करा. तुमच्या दिग्दर्शनार्थ काही नावे मी सांगतो. श्लोक 8वा. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः अश्वत्थामा विकर्णश्च सोमदत्तिस्तथैव च. आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृपाचार्य, समितिंजय, अश्वत्थामा, विकर्ण, त्याचप्रमाणे सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा. श्लोक 9वा. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्त जीविताः नानाशस्त्र प्रहरणाः सर्वे युद्ध विशारदाः. आणखी इतरही अनेक वीर माझ्याकरता जीवावर उदार झालेले, नाना प्रकारच्या शस्त्रांनी संग्राम करणारे आणि सर्वही युद्धशास्त्रामध्ये प्रवीण असे आहेत.
आता आमुच्या दळी नायक जे रूढवीर सैनिक ते प्रसंगे ऐक सांगी जती.
आता आमच्या सैन्यामध्ये प्रमुख प्रमुख असे जे महायोद्धे आहेत ते प्रसंगाच्या ओघानेच सांगतो, ऐका.
उद्देशे एक दोन्ही जाई जती बोलोनी तुम्ही आधी करुनी मुख्य जे जे.
तुम्ही आधी करून जे मुख्य मुख्य वीर आहेत त्यांची नावे केवळ दिग्दर्शनाकरता म्हणजे आपले माहिती करता सांगून टाकतो.
हा भीष्मू गंगानंदनू जो प्रताप तेजस्वी भानू रिपु गज पंचाननू कर्णवीरू.
प्रतापाने केवळ तेजस्वी सूर्यच असा हा गंगेचा पुत्र भीष्म आहे आणि शत्रुरूपी हत्तीला सिंहासारखा असणारा हा वीर कर्ण.
या एकेकाचे नी मनोव्यापारे हे विश्व होय संहारे हा कृपाचार्य न पुरे एकलाची.
या एकेकट्याच्या केवळ संकल्पाने या जगाची उत्पत्ती व संहार होऊ शकतात. फार कशाला, हा एकटाच कृपाचार्य यांना पुरे नाही का?
एथ विकर्णू वीरू आहे, हा अश्वत्थामा पहिला आहे, याचा अडदरू सदा वाहे कृतांतु म्हणे.
येथे विकर्ण वीर आहे, तो पलीकडे अश्वत्थामा पहा. याची धास्ती प्रत्यक्ष यमही मनात नेहमी बाळगतो.
समितिंजयो सौमदत्ती ऐसे आणिकही बहुत आहाती, जयाची या बळामिती धाताही नेणे.
समितिंजय आणि सौमदत्ती असे आणखीही पुष्कळ आहेत. त्यांच्या सामर्थ्याची मर्यादा ब्रह्मदेवालाही समजत नाही.
जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मूर्त, होका जे अस्त्रजात येथून रूढ.
ते शस्त्रविद्येत तरबेज आहेत. अस्त्रांच्या मंत्रविद्येचे मूर्तिमंत अवतार आहेत. फार काय सांगावे, जेवढी म्हणून अस्त्रे आहेत तेवढी सर्व यांच्यापासून प्रचारात आलेली आहेत.
हे अप्रतिमल्ल जगी पुरता प्रतापू अंगी, परी सर्व प्राणी मजची लागी आरायले असती.
हे या जगात अद्वितीय योद्धे आहेत. यांच्या अंगात पुरेपूर शौर्य आहे. एवढे असूनही हे सर्व वीर अगदी जीवावर उदार होऊन माझ्या बाजूला मिळालेले आहेत. मागच्या भागात आपण पांडवांच्या सैन्यातील वीरांची नावे पाहिली. पांडवांच्या सैन्यातील महारथींची नावे सांगितल्यानंतर दुर्योधन कौरव सैन्यातील महारथींची नावे द्रोणांना सांगत आहे. त्याने सांगितलेली कौरव सैन्यातील नावे अशी: स्वतः द्रोण, भीष्म, कर्ण, कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण व सोमदत्त भूरिश्रवा एवढे सातच वीरांची नावं त्यानं सांगितली आहेत. वास्तविक सुरुवातीचे 10 दिवस कर्ण युद्धभूमीवर आलेला नाही, पण तरीही तो आपल्याला विजय मिळवून देईल असा दुर्योधनाला भरोसा वाटत असल्यामुळं आपल्या बाजूने पुढे मागे केव्हा तरी कर्ण लढणार आहे म्हणून त्याने त्याचेही नाव घेतलेले. आपला भाऊ दुःशासनाचं नाव कदाचित त्यानं मुद्दामच घेतलं नसेल, कारण त्यावरून द्रोणांना द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग आठवून त्यांची स्मृती त्याला ताजी करायची नसावी म्हणून त्याने विकर्णाचे नाव घेतलेले आहे. कारण दुर्योधनाच्या बंधूंपैकी विकर्णाने एकट्याने दुःशासनाच्या या कृत्याचा निषेध केला होता. सौमदत्ती म्हणजे भूरिश्रवा हा भीष्माचा चुलता जो बाल्हिक त्याचा नातू होय. ज्ञानदेवांनीही गीतेतील श्लोकांप्रमाणे कौरव पक्षातील वीरांची नावे सांगितली आहेत. दुर्योधनाने आपल्या पक्षातील 7च वीरांची नावे घेतली आहेत. संज्ञार्थम तान ब्रवीमिते असं गीतेत म्हटलेलं आहे. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की केवळ दिग्दर्शनार्थ दुर्योधन आपल्या पक्षातील वीरांची नावे सांगत आहे. असे अनेक वीर कौरव पक्षात आहेत. त्यांनी त्या योद्ध्यांना विशेष गुणविशेषणे दिलेली आहेत. भीष्मांना त्यांनी गंगानंदन म्हणून संबोधले आहे व त्यांच्या पराक्रमाला सूर्याची उपमा दिलेली आहे. यांच्यापैकी एकाच्या मनोव्यापारानेच सर्व विश्वाचा संहार होऊ शकतो असे त्याला वाटत आहे. ज्ञानदेवांनी या सर्वांचे वर्णन करताना त्यांना शस्त्रविद्या पारंगत म्हणजे शस्त्रविद्येमध्ये निपुण व मंत्रावतार म्हणजे अस्त्रविद्येमध्ये निपुण असं म्हटलेलं आहे.
शस्त्रविद्या म्हणजे हातात शस्त्र घेऊन लढायचे व अस्त्रविद्या म्हणजे अस्त्र फेकून मारायचे. ब्रह्मास्त्र, वरुणास्त्र, पर्जन्यास्त्र वगैरे अनेक अस्त्रांचे उल्लेख महाभारतात आलेले आहेत. हे सर्व वीर आपल्या जीवावर उदार होऊन दुर्योधनाला युद्धात जय मिळावा म्हणून लढायला आलेले आहेत. दुर्योधनाला प्रथमपासूनच आपल्याला जय मिळणार याचा आत्मविश्वास आहे. त्याचे कारण त्याने पुढे सांगितलेले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.